नवीन फलंदाज क्रमांक तीन वरती राजू मैदानावरती दाखल होत आहेत. नवीन फलंदाज राजू मैदानावरती क्रमांक तीन वरती. ऑन साईडला फटका चांगला आहे. एक धाव प्राप्त होईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी प्राप्त झाल्यात आणि दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. धावफलकावरती धावा आहेत तीन. फुलटॉस बॉल, फटका चांगला आहे. एक धाव पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार नाहीये. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत चार. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. धावफलकावरती धावा आहेत चार. किरण लटके बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. चार धावा धावफलकावरती. गोलंदाज किरण पॉइंट रिजन मध्ये बॉलला खेळत बॅकफुटला जात असताना वेट ट्रान्सफर केलं. स्क्वेअर कट. एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न इथे होईल का? जर झालाय दोन धावा प्राप्त होतील आणि दोन धावेंनी धावफलक पुढे जाईल. सहा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. धावफलकावरती धावा आहे सहा. यावेळेस ऑन साईडला फटका हवेत. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली झेल देतील. सफलता आली आहे. फलंदाज बाद. दुसरी सफलता किरण लटक्यांना मिळाली आहे. नवीन फलंदाज सुनील मैदानावरती दाखल होत आहेत क्रमांक चार वरती.
किरण लटके यांनी सहा धावा खर्च केल्यात पहिल्या षटकामध्ये. गोलंदाज संकेत बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झालेत सेकंड ओव्हरसाठी. तीन षटकांची ही मॅच, जो संघ इथे विजय होईल तो मात्र बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल होईल. बक्षीसपात्र फेरीमध्ये जाणारा पहिला संघ कोणता असेल हे चित्र देखील पाहायचे. ऑन साईडला बॉल हवेत खेळले, क्षेत्ररक्षक तिकडे मिड विकेट क्षेत्रामध्ये आहेत आणि झेल टिपला गेलाय, विकेट आली, फलंदाज बाद. आणखी एक सफलता आपण पाहतोय. सुजित यांनी चांगलं क्षेत्ररक्षण केले. आपण पाहतोय सीमारेषेवरती मिड विकेट क्षेत्रामध्ये दोन झेल त्यांनी लगातार टिपलेत आणि गोलंदाजांना पूर्णपणे मदत त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. नवीन फलंदाज अजय मैदानावरती दाखल होत आहेत. क्रमांक पाच वरती अजय, इन ॲट नंबर फाईव्ह वरती अजय मैदानावरती दाखल झाले. संकेत आहेत बॉलिंग ट्रॅकवरती. पहिल्या बॉलवरती सफलता त्यांनी मिळवली आहे. पुढचा बॉल आणखी एक बॉल डॉट आहे. गोलंदाजी चांगली पाहायला मिळते गोलंदाज संकेत यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा संकेत वायकुळ सज्ज आहेत बॉलिंग ट्रॅकवरती. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. आणखी एक बॉल डॉट. फुलर लेनचा बॉल स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये खेळत एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, दुसरी देखील धाव पूर्ण झाली आहे. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, तिसरी देखील धाव पूर्ण झाली आहे. चौथ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय आणि चौथी धाव घेत असताना फलंदाज धावबाद, विकेट. चौथी धाव घेत असताना फलंदाज धावबाद. तीन धावा पूर्ण झाल्या, चौथी धाव घेत असताना फलंदाज धावबाद झालेत.
यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. एक धाव अगदी सहज पूर्ण होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. दहा धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे आणि दहा धावा धावफलकावरती. सेकंड राऊंडची ही देखील एक महत्वाची मॅच. ऑन साईडला फटका चांगला आहे. स्क्वेअर लेग रिजनमध्ये क्षेत्ररक्षक डीपमध्ये एक धाव पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा अगदी सहज पूर्ण होतील. दोन धावेने धावफलक पुढे जाईल. बारा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. संकेत बॉलिंग ट्रॅकवरती धावफलकावरती धावा आहेत बारा. दोन षटकांचा खेळ पूर्ण झाला आणि बारा धावा धावफलकावरती. सुनील बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झालेत षटक क्रमांक तीन साठी. बारा धावा धावफलकावरती आहेत. बॅकफूट पंच आपण पाहतोय. बॅकफूटला जात असताना बॉलला पाठवलं एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये. दोन दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा अगदी सहज प्राप्त होतील. दोन धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे जाईल. चौदा धावा धावफलकावरती आहेत. फोर्टीन रन संधी स्कोरकार्ड चौदा धावा धावफलकावरती. चौदा धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. फोर्टीन. फटका चांगला एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. ओ what catch that is! जबरदस्त कॅच, क्या बात आहे. अफलातून झेल. या स्पर्धेतील सर्वोत्तम कॅच आपण पाहतोय. सुरेश तिथे होते. लाजवाब कॅच त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. विकेट, फलंदाज बाद. जबरदस्त कॅच आहे. जबरदस्त झेल आपण पाहिलाय.
एस चे उपाध्यक्ष देखील आहेत सुरेश कोटकर. एक चांगला झेल त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलाय एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. Catch of the tournament, catch of the day. चांगला झेल, आली विकेट. पुन्हा एकदा यावेळेस देखील बॉल हवे, क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने आणि पुन्हा एकदा झेल टिपलाय. बॅक टू बॅक विकेट, फलंदाज बाद, हरीश बाद झालेत. बॅक टू बॅक सफलता गोलंदाज सुनील यांच्यासाठी. Two consecutive wicket in a row. आता गोलंदाज विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहेत. नवीन फलंदाज किसन मैदानावरती दाखल होत आहेत. अफलातून झेल आपण पाहिला सुरेश कोटकर यांच्या या स्पर्धेमधला सर्वात चांगला झेल. ज्यावेळेस एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव अगदी सहज पूर्ण होईल. बॅटची मुवमेंट नव्हती आणि कदाचित त्याचमुळं पॅडल डेलिब्रेट या नियमाच्या अंतर्गत बॉल काउंट होतो, तिथे धावा तुम्हाला मिळणार नाहीत. बॅटची मुवमेंट नव्हती. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न झालाय आणि पंधरा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक तीन मार्गस्थ आहे, धावफलकावरती धावा आहेत पंधरा. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे, मिडलमध्ये कृष्ण आहेत, एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. सोळा धावा धावफलकावरती आहे. Sixteen runs on the scorecard. सोळा धावा धावफलकावरती, सोळा धावा धावफलकावरती आहेत. सतरा धावेंचं टार्गेट असणार आहे सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघासमोर. Seventeen is the target.
जाधववाडी संघाचे संघनायक विनंती आहे, आपण टॉससाठी येऊन थांबायचे. सेकंड सेमीफायनल तुमची कोणासोबत असेल अगदी काही वेळामध्ये चित्र स्पष्ट होईल. आपण या ठिकाणी येऊन थांबा, विनंती आहे. जाधववाडी संघाचे संघनायक. सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघ आपण आपली ओपनिंग पेअर मैदानावरती पाठवा, विनंती आहे. सतरा धावांची आवश्यकता आहे सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघाला. Seventeen is the target. Kiran आणि संग्राम ही जोडी मैदानावरती आहे. गोलंदाज राजू बॉलिंग ट्रॅकवरती. पहिला ball run out. Kiran Latke back to back दुसऱ्या मॅच मध्ये रनआउट, विकेट, फलंदाज बाद. पहिली धाव पूर्ण करत असताना धावबाद झालेत. आवश्यकता नव्हती. क्षेत्ररक्षकाचं कौतुक केलं पाहिजे, त्यापेक्षा गोलंदाजाचं देखील कौतुक करणं गरजेचं आहे. रनआउट स्वरूपामध्ये बाद झालेत दुसऱ्या सामन्यामध्ये लगातार. धावा बनायचे सतरा. नवीन फलंदाज कृष्णा गुरव मैदानावरती दाखल होत आहेत इन ॲट नंबर थ्री वरती.
सतरा धावा अजून देखील बनवायच्यात. सतरा बॉलमध्ये सतरा धावांची आवश्यकता आहे. सतरा धावांचं टार्गेट देखील आहे. सतरा बॉल आणि सतरा धावांची आवश्यकता आहे. सतरा बॉलमध्ये सतरा धावा बनवायच्यात. संग्राम यांच्या बॅटमधून बॉल हवेत आहे. क्षेत्ररक्षक आहे त्या दिशेने, परंतु बॉल जाईल वाईडिश लॉंग ऑफ सीमारेषेच्या पलीकडे. चौकार, चार धावा. संग्राम डाकरे यांनी चौकाराने सुरुवात केली. बॉल थोडासा बॉटमला लागला बॅटच्या. चार धावा इथे प्राप्त होतील. सतरा धावांचं लक्ष आहे. चार धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. फुल टॉस बॉल आहे. ऑन साईडला मिड विकेट क्षेत्रामध्ये प्रहार केलाय आणि बॉल जाईल डीप मिड विकेट सीमारेषेच्या पलीकडे. षटकार, सहा धावा. दहा धावा धावफलकावरती. संग्राम डाकरे आक्रमक फलंदाजी करतायत. दहा धावा धावफलकावरती, सतरा धावांची आवश्यकता आहे. पहिल्या बॉलवरती रनआउट स्वरूपामध्ये विकेट, त्यानंतर एक चौकार, एक षटकार, एकूण दहा धावा धावफलकावरती आहेत. पॉइंट क्षेत्रामध्ये बॉलला खेळत एक धाव प्राप्त केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी प्राप्त झाल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. तीन धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात आणि तीन धावांच्या साहाय्याने धावफलक पुढे जाईल. तेरा धावा धावफलकावरती, चार धावांची आवश्यकता आहे सह्याद्री इलेव्हन निळवण जुगाई संघाला सेकंड सेमीफायनल मध्ये पोहोचण्यासाठी. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न झाला. एक धाव अगदी सहज पूर्ण होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. चौदा धावा धावफलकावरती, तीन धावांची आवश्यकता आहे. षटक क्रमांक एक अजून देखील मार्गस्थ आहे.
तीन धावांची आवश्यकता या ठिकाणी असणार आहे सह्याद्री इलेव्हन इलेव्हन जुगाई संघाला. फटका चांगला, एक धाव प्राप्त झाली आहे. एका धावेने धावफलक पुढे जाईल. पंधरा धावा धावफलकावरती, fifteen runs on the score card, पंधरा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक एकचा खेळ पूर्ण झालाय. पंधरा धावा धावफलकावरती, बारा बॉल शिल्लक आहेत आणि दोन धावांची आवश्यकता आहे.
Bowler's name.
गोलंदाज किसन बॉलिंग ट्रॅक वरती, बारा बॉल मध्ये दोन धावांची आवश्यकता आहे. संग्राम डाकरे स्ट्राईक वरती, एका धावेचा प्रयत्न इथे असणार आहे. मोठा फटका जरूर खेळायचा होता, बॅटवरती बॉल व्यवस्थित आला नाही, बॅटच्या एजला लागून एक धाव प्राप्त झाली आहे आणि आता आणखी एका धावेची आवश्यकता आहे. Now score are level, score level तुम्हाला पाहायला मिळेल. एक धाव इथून पूर्ण करायची औपचारिकता. समोरच्या दिशेने टायमिंग केलंय कृष्णा गुरव यांनी, लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये बॉल गेलाय. हा षटकार आहे आणि हा विजयी षटकार आहे. Krishna Gurav finishes off in style आणि षटकाराने ही मॅच त्यांनी फिनिश केली आहे. सह्याद्री इलेव्हन एवन जुगाई आणि जाधववाडी या दोन संघांदरम्यान सेकंड सेमीफायनल आपण या ठिकाणी खेळणार आहोत.